नमस्कार, महाराष्ट्रीयन रेसिपीमध्ये आपलं सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी महाराष्ट्रीयन रेसिपी तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर मग बघूया आजची आपली सोप्या पद्धतीची रेसिपी. आजच्या सोप्या पद्धतीच्या रेसिपीमध्ये आपण KokumSharbat बनवणार आहोत. तर KokumSharbat कशा प्रकारे बनवायचे हे तुम्हाला मी याच्यात सांगणार आहे. इथं मी एक वाटी इतकं कोकम घेतलेलं आहे. याला कोकम म्हणतात, काही भागामध्ये याला आमसुरी म्हणतात. हे तुम्हाला बाजारात कुठेही भेटून जाईल, किराणा दुकानावरही भेटून जाईल. मी इथं हे कोकम म्हणजे ते 50 ग्राम इतकं घेतलेलं आहे वजनाला, अशा एक वाटी घेतलेलं आहे. आणि ते आंबट असल्यामुळे मी तिथे एक वाटी एवढी मी साखर घेतलेली आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक भांडं घेतलेलं आहे, त्याच्यात आपल्याला एक कोकम टाकून द्यायचे आणि ही साखरही टाकून द्यायची आपल्याला. कोकम हे आंबट असतं म्हणून मी साखर थोडी जास्त टाकलेली त्याच्यामध्ये. आता त्याच वाटीच्या याच्याने आपण पाणी टाकून घेऊ. त्याच वाटीच्या मापाने मी 3 वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. आता याला आपल्याला गॅसवर उकडून घ्यायचे. गॅसवर मी ठेवते. सुरुवातीला मी थोडासा हाय फ्लेमवरती ठेवते. मिक्स करून देऊ आपण, हे हलवत राहायचे मध्ये मध्ये. तुम्हाला जर अशा प्रकारे नसेल करायचं तर मी पुढे सांगेल, अजून दुसरी पद्धती सांगेल मी तुम्हाला पुढे. आपल्याला हे पूर्ण साखर जी आहे ती पूर्ण वितळेपर्यंत आणि थोडंसं सिरप सारखं होईल ना तसं बनवायचे आपल्याला. कोकम हे आपलं हे नरम होईल तितक्या वेळपर्यंत आपल्याला उकडून घ्यायचे आहे. उकड छान उकड आलेली आहे बघा, विथ साखर पण वितळलेली आहे आणि आपलं कोकम आहे ते पण नरम झालेलं आहे, मस्तपैकी नरम झालेलं आहे बघा. आता याला अजून थोडंसं चटपटीत करण्यासाठी याच्यात मी अगदी थोडीशी एवढी चटणी टाकते मी, त्याच्याने एकदम छान चटपटीत बनतं आपलं सरबत. मीठ टाकते थोडंसं चवीपुरतं, मीठ पण थोडंसं टाकलेलं आहे मी, कारण की कोकमला आधीच मीठ असतं लावलेलं. सर्व एकत्र करून घेऊ मस्तपैकी. थोडं अजून 2 मिनिटं आपण उकडू देऊ याला. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडरही टाकू शकता. माझ्याकडे आमचूर पावडर नसल्यामुळे थोडासा मी चाट मसाला टाकते. अर्धा चमचा इतकं चाट मसाला टाकलेला आहे मी. अजून चटपटीत होतं.
तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवता मला नक्की कमेंट करून सांगा. होऊ देऊ चांगलं गार होऊ देऊ मस्तपैकी. रंगही किती छान आलेले आहे. आपण कुठलाही दुसरा कलर न वापरता बघा त्याच्या ओरिजिनल नॅचरल कलर आहे. आता याला गार होऊ देऊ थोडा वेळ. मस्तपैकी गार झालेलं आहे. आता याला आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे बघा. आता आपण हे मिक्सरमध्ये दळून घेऊ सर्व. दळलं गेलेलं आहे आपलं सरबत. आता याला तेच भांडं घेऊन मी त्याच्यातच गाळून घेते सर्व. पूर्ण गाळून घ्यायचे आपल्याला. दुसरी पद्धत याची मी तुम्हाला सांगणार होती. दुसरी पद्धत कशी म्हणजे दुसरी पद्धत अशी आहे KokumSharbat बनवण्याची. तुम्ही कोकमला थोडंसं गरम पाण्यामध्ये 3-1 तास भिजत घालून द्यायचे कोकमला आणि दळून त्याच्यात साखर ऍड करून घ्यायची आहे. तशा प्रकारे तुम्ही करू शकता, पण अशा प्रकारे झटपट होतं म्हणून मी अशा प्रकारे करते. आता हा जो गर आहे कोकमचा याला फेकायचे नाही. तुम्ही जर वरण करत असणार वरणमध्ये किंवा भाजी करत आमटी करत असणार त्याच्यामध्ये तुम्ही हे वापरू शकता किंवा याची चटणी करूनही तुम्ही वापरू शकता. मी तुम्हाला याची चटणी करून दाखवेल वाटल्यास. खूप छान आहे ते कोकमची चटणी पण. गाळले गेले इथं तयार आहे मस्त आपलं कोकम. तेव्हा नॅचरल कलर आहे, कुठलाही कलर आपण ऍड केलेला नाहीये. अशा प्रकारे बनवून घ्यायचे. कोणाकोणाला KokumSharbat आवडतं मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवतात तेही मला सांगा. कशा पद्धतीने KokumSharbat आपल्याला तयार करायचे. जास्त काही नाही, मस्त थंड थंड गरमीच्या दिवसामध्ये बनवा KokumSharbat. खूप छान लागतो KokumSharbat. आधी मी बर्फ टाकून घेतलेला आहे. आता याच्यात मी KokumSharbat टाकणार आहे आणि त्याच्यात थोडं आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. तयार आहे आपलं KokumSharbat. बघा तयार आहे आपलं KokumSharbat. आता KokumSharbat प्यायला बाहेर कशाला जायचं आणि आपल्या घरी कुठलेही पाहुणे आले तर आपण बाहेरून काही ड्रिंक्स मागवतो, तर घरच्या घरी पाहुण्यांसाठी बनवा हे KokumSharbat. प्यायला अगदी छान लागतं, खूप टेस्टी असतं.
आणि शरीरालाही गुणकारी असतं. तर अशा माझ्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपीसाठी माझ्या चॅनल महाराष्ट्रीयन रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या अशा नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी मिळतील. आणि माझी आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर या मग थंडगार KokumSharbat प्यायला. Thank you.